भारत माता मंडळाचे स्थापना 1967 साली आमचे ज्येष्ठ कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत झालेली आहे. भारत माता मंडळाची स्थापनेपासून 1967 सालापासून आज 2025पर्यंतच्या कालावधीमध्ये भारत माता मंडळाच्या वतीनं अनेक नागरिकांच्यासाठी जे सहकार्याच्या भावना ज्या आहेत त्या केलेल्या आहेत. कोरोना काळातली मदत म्हणा, जे अपंगत्व आलेले आहे त्यांच्यासाठी आर्थिक मदत, गरीब कुटुंबांना नेहमी मदत, धार्मिक कार्यात प्रत्येक ठिकाणी अग्रेसर राहिलेलं असं हे नाव आहे भारत माता मंडळाचं. भारत माता मंडळाच्या वतीनं विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक प्रशासकीय कार्याचा आम्ही हे थोडक्यात माहिती देत असतो. असे उल्लेखनीय असे कार्यक्रम या नवरात्र उत्सवासुद्धा आम्ही घेऊन लोकांच्या लोकाभिमुख असे कार्य भारत माता मंडळाच्या वतीनं करत असतो. भारत माता मंडळाच्या नवरात्र उत्सवामध्ये स्थापनेपासून विसर्जन मिरवणुकीपर्यंत जे आजपर्यंतचा जो इतिहास आहे तो फार अलौकिक आहे. येणाऱ्या भाविक भक्तांचा विचार करता व प्रचंड जनसमुदायाच्या भक्तीच्या भावनेतून साकारण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. या भक्तिभावनेचा विचार करता या 2025च्या दसऱ्याच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये जे भारत माता मंडळाची जी परंपरा आहे ती खंडित करण्याचा कुणी प्रयत्न करू नये, कारण या विसर्जन मिरवणुकीमध्ये अनेक भाविकांच्या भावना अडकलेल्या आहेत. अनेक भाविकांच्या भावना इतक्या हे आहेत, संलग्न आहेत की भारत माता मंडळाच्या देवीच्या बद्दल प्रत्येक सातारकरांच्या मनात एक धार्मिकता प्रचंड प्रमाणात राहिलेली आहे. आणि या धार्मिकतेच्या भावनेचा विचार करता भारत माता मंडळाच्या जे विसर्जन मिरवणूक आहे ती अतिशय धार्मिक भावनेतून होत असते. कुठलाही या मिरवणुकीत अशोभनीय असं वर्तन करणारा कुठलाही भारत माता मंडळाचा सभासद यामध्ये कधीही आढळणार नाही. येणाऱ्या भाविकांचा आदर करणं हे भारत माता मंडळाचं प्रथम आद्य कर्तव्य आहे. याकरता मी प्रशासनाला सुद्धा विनंती करतो, महाराष्ट्र शासनाच्या सर्व जे मुख्यमंत्री आहेत हे आहेत त्यांना सुद्धा विनंती करतो की या भारत माता मंडळाच्या नवरात्र उत्सवामध्ये जे विसर्जन मिरवणूक होणार आहे त्या विसर्जन मिरवणुकीमध्ये जे काही शासकीय अटी नियम असतील त्या अटी नियमाच्या नुसार आम्हाला त्या अटी नियम सांगावेत आणि त्यानुसारच भारत माता मंडळ ही विसर्जन मिरवणूक काढेल. या मंडळाच्या वतीनं डॉल्बी सिस्टीम असो किंवा कुठलेही अन्य जे धार्मिकतेला काळीमा फासणारे असे काही जे गोष्टी असतात, नाच, नृत्य हे असे कुठलाही प्रकार भारत माता मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये नसतात आणि त्यासाठी भारत माता मंडळाच्या कार्यकर्ते, कार्यकारिणी, सभासद या सर्वांच्या सहकार्यानं ही मिरवणूक पार पडत असते. विशेष म्हणजे मंडळाला सहकार्य करणाऱ्या ज्या भाविकांची जी सहकार्य असते ते फार मोठं योगदान असते. विशेष आणखीन एक विशेष मी सहकार्यांचं किंवा भाविक भक्तांचं विशेष आभार मानतो की या भाविक भक्तांच्या सहकार्यानंच खरं भारत माता मंडळाचं आजपर्यंतचं नाव लौकिक झालेलं आहे. या सर्वांचा आदर करून मी शासनाला विनंती करतो, पोलीस प्रशासनाला विनंती करतो की आजच्या या 2025च्या विजयादशमीच्या मिरवणुकीकरता त्यांनी आम्हाला योग्य मार्गदर्शन व योग्य सहकार्य करावं व विसर्जन मिरवणुकीत सुरळीत पार पाडण्यासाठी भारत माता मंडळाच्या सर्व भाविकांचा विचार करून सहकार्य करावं ही नम्र विनंती.
जय भवानी, जय शिवराय. मी राहुल जगन्नाथ इंगवले, सभासद, भारत माता मंडळ, सदर बाजार, सातारा. या व्हिडिओतून मी एक आपल्याला आव्हान असं करत आहे, शासन व भाविक भक्तांना मी एक अशी सूचना व माहिती वजा देत आहे की प्रशासनाने जे आम्हाला विसर्जनाची मिरवणुकीची परवानगी दिलेली आहे ती दिनांक 1 तारखेला 12 वाजेपर्यंत आहे. परंतु दसरा हा दिनांक 2 ऑक्टोबरला असल्यामुळे ती विसर्जनाची मिरवणुकीची परवानगी आम्हाला 2 ऑक्टोबर 12 वाजेपर्यंत मिळावी विनंती आहे.
माझं नाव गणेश गणेश हनुमंत भोसले, भारत माता मंडळ सदस्य. मी ह्या व्हिडिओद्वारा आवाहन करतोय की आम्ही प्रशासनाला पत्र देऊन विनंती केलेली आहे की दसऱ्याची मिरवणूक आमची पारंपरिक वाद्य असते, दरवर्षीप्रमाणे लाखो भाविक येतात, तरी आम्हाला त्यांनी 12 वाजेपर्यंत परवानगी मिळावी असं मी आवाहन केलेलं आहे निवेदनाद्वारा 2 तारखेला.